आज नऊ तारीख आम्ही माझी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा वाढदिवस आहे माझा वाढदिवस पाच तारखेलाच झाला परंतु चारला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे पाचला अरविंद वाळेकर आणि नऊला एकनाथ शिंदे साहेब असा हा सप्ताह असतो त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये जो जोश येतो कार्यकर्त्यांना नागरिकांना काय हवं आहे नागरिकांना सुखसुविधा मिळवून देण्यासाठी त्यांच्या आरोग्याच्या काळजीपोटी एक आरोग्य शिबिर या सिटी हॉस्पिटलमध्ये मान्य नवरेनगरचे विभागप्रमुख मिलिंद गान चंदा गान त्यांचे कार्यकर्ते या सगळ्यांनी हे सिटी हॉस्पिटलमध्ये त्या डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली हा आरोग्य शिबिराचा कार्यक्रम घेतलेला आहे तर आमचे शिवसेना शहर सर सर्व सर पदाधिकारी यांनी देखील त्यांना मदत केलेली आहे बाजूलाच राहणारे आमचे राजू शिर्के अरविंद मालुसरे हे देखील मदतीला आलेले आहेत आणि महिला आघाडी असतील युवा सेनेचे पदाधिकारी असतील ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा एक मूळ गावा शिवसैनिकांमध्ये रुजलेला आहे वंदनीय शिवसेना प्रमुखांनी आम्हाला दिलेला जो कानमंत्र आहे त्यामुळे आम्ही कुठल्या ना कुठल्या कारणामध्ये अंबरनाथकरांची सेवा कशी होईल त्यासाठी आम्ही झटत असतो की सर्व तज्ज्ञ डॉक्टरांची टीम इथे त्या नागरिकांना तपासण्यासाठी त्यांचे रिपोर्ट आणि त्यांना त्यानंतर त्यांना औषधोपचार करण्यासाठी सज्ज आहे नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा आणि आपलं आरोग्य सुदृढ राहण्यासाठी आम्हाला देखील शुभेच्छा द्याव्यात धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र <स्चुण>